पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर यांनी कैलास गोरंट्याल यांच्यावर टीका करताना खाटीक समाजाबद्दल चुकीचे वक्तव्य केलंय. राज्यभरातून याबाबत हिंदू खाटीक समाजाकडून संतप्त प्रतिक्रिया येत असून अर्जुन खोतकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाते. पंढरपुरातही आमदार अर्जुन खोतकर यांच्या विरोधात खाटीक समाज आक्रमक झाला असून याबाबत त्यांनी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात निवेदन देत खोतकर यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यावेळी सकल हिंदू समाज पंढरपूरचे अध्यक्ष राजेंद्र ताठे, उपाध्यक्ष सतीश खडके, सचिव भीमाशंकर इंगोले, सहसचिव श्याम बेंद्रे, खजिनदार सुभाष जवारे, सह खजिनदार राजेश ताठे, रमाकांत ताठे, धनंजय सदानंदे, संजय डोंगरे, रवींद्र इंगोले, हरिभाऊ अदमाने, उमेश ताडे, साईराज आदमाने, संतोष ताठे, छत्रपती इंगोले, सोमनाथ काथवटे यांच्यासह हिंदू खाटीक समाज बांधव उपस्थित होते.
पंढरपूर हिंदू खाटीक समाजाचे अध्यक्ष राजेंद्र नागनाथ ताटे. मी निषेध करतो की जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी जो अशब्द आमच्या समाजाविषयी, खाटीक समाजाविषयी जो शब्द बोलला, त्यासाठी आम्ही पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करा अशी निवेदन दिलेले आहे. अर्जुन खोतकर यांचा जाहीर निषेध करतो की त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, गुन्हा नोंद झाला पाहिजे. बस मी एवढं.
शहर हिंदू खाटीक समाज उपाध्यक्ष सतीश बाळासाहेब खडके, जे अर्जुन खोतकर साहेब आहेत आमदार, यांनी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे त्याचा मी पहिल्यांदा निषेध जाहीर करतो. पंढरपूर सर्व समाज बांधवांची त्यांनी भावना दुखवलेल्या आहेत. आम्ही शहर पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.
मी संजय डोंगरे, पंढरपूर हिंदू खाटीक समाज. अर्जुन खोतकर या हरामखोराने आमच्या समाजाच्या भावना दुखवल्या आहेत. हिंदू खाटीक समाजाला त्यांनी अपशब्द वापरून आमच्या हिंदू खाटीक समाजाच्या भावना दुखवल्या आहेत, तरी त्याच्यावर ॲट्रॉसिटी दाखल व्हावा ही आमची सर्वांची विनंती आहे. तसे आम्ही पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे.
संतोष विजय ताटे, पंढरपूर हिंदू खाटीक समाजाच्या वतीने अर्जुन खोतकरने जे समाजासाठी व्यवहार वक्तव्य केले आहे त्यांचा मी जाहीर निषेध करत आहे. आणि पंढरपूर शहर हिंदू खाटीक समाजाच्या वतीने पंढरपूर निवेदन देण्यात आलेले आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई हीच आमची इच्छा असून खाटीक बांधवांची मनं दुखवले आहेत त्यांचे Maharashtra तनं सर्व सर्व हिंदू खाटीक समाजाने त्यांच्यावर अट्रॉसिटी दाखल करावी अशीच विनंती करण्यात शासनाला केलेली आहे. असं वक्तव्य करताना दहाळ अर्जुन खोतकरांनी विचार करावा हीच विनंती आहे. आणि अशा आमच्या भावना दुखवलेल्या आहेत. आमच्या खाटीक समाजाच्या वतीने जाहीर निषेध निषेध.
हां, बोला सुभाष.
हॅलो, मी भीमाशंकर लक्ष्मण इंगोले, हिंदू खाटीक समाजाचा एक सदस्य आहे आणि अर्जुन खोतकर ह्या माणसाने आमच्या हिंदू खाटीक समाजाला जे काही वक्तव्य केलेलं आहे, वाईट उदाहरण दिलेलं आहे, ते वाईट उदाहरण आमच्या समाजाकरता लागू न पडण्याकरता त्यांनी जे वक्तव्य केले ते वक्तव्याबद्दल मी निषेध करतो. आणि हिंदू खाटीक समाजाच्या वतीनं अर्जुन खोतकर या व्यक्तीला जेव्हा निवडणुकीमध्ये किंवा इतर कुठल्याही कारणाला हिंदू खाटीक समाज लागतो, पार्ट्या मागताना, हे मागताना, हे करताना त्यांना आमचा समाज का आठवतो? अशा आमच्या समाजाबद्दल जे वक्तव्य केले त्या वक्तव्याबद्दल सर्वजण आम्ही हिंदू खाटीक समाज हा अर्जुन खोतकर साहेबांचा आम्ही निषेध करतो आणि त्याच्यावर योग्य तो कारवाई व्हावी अशा आम्ही अधिकारी लोकांना विनंती वजा त्यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे.